पूजा आणि या वर्षी गाळ टाकल्यापासून जरा कांदा लय भारी आलाय आपला.
काय हो? मग किती भारी आलाय.
हा.
मी आहे म्हणून.
हा तू ये काय तू बघा आता. लय दिवा लावते शेतात काम करून तू.
आता? हा तुम्ही तिकडे नोकरीला जाता मीच बघते शेतातलं सगळं.
हा मोटर नाही चालू केली तू आज?
अहो लाईट गेली करते थोड्या वेळाने लाईट आल्यावर.
हा खालचं भिजेल का तुकडं?
काय?
खालचं?
हा.
आणि बरं आहे या वर्षी जरा कांद्याला भाव भेटला म्हणजे बरं होईल हा.
भाव भेटला तर चांगले नाही भेटला तर मग काय?
हा पाय नको देऊ त्याच्यावर पुढं होय ते पाईप मोडून.
नाही नाही.
हा?
भेटल ना का बरं नाही भेटणार?
मग पाणी आता लाईट कधी येणार कधी चालू करते तू?
काय माहिती आता कधी लाईट येते.
हा का?
बराच वेळ झाला बरं का लाईट जाऊन यायला पाहिजे आता.
हा ना. अरे नाना कुठे चाललाय?
ते कांद्याला जपावं लागेल आता हे पोरीस लग्न त्या कांद्या जीवावरच करायचं काय दुसरं काय साधन आहे काय आपल्याकडे कुठं काय
हम्म.
काय शेजाऱ्याचा कांदा बघून माझा पोटात असं गोळा फिरायला लागला.
दोन चार बाया बघून जरा गवत मिळवत घेतो
आता काय आपण
हा
आपला कांदा
सगळे फवारे मारलेत पण कुठंच काय नीट
ना तेच तर.
नाना कुठे चाललाय नाना हो!
व्हायना काय काय चाललंय कुठं नाही बा चाललंय मळ्यात फवारा मारायला या ना इकडं आता तुम्ही या इकडेच या तुम्ही काय करता इकडे कांद्यात एवढे लय
कुठं या इकडं लय चाललंय हो जोडीने. पूजा
चला.
म्हणजे कांद्याच भूषण सांगा मला.
काय निघली लय फवारा बिवारा घेऊन काय बे
फवारा मारतो आणि राहिलोय कांद्यावर रोग झाला मग अशी कांदे एकदम पिवळे धमक पडले.
हा नाही आमचे बी आता या उग या वर्षी आले चांगले म्हणून उग बायको करते देते लक्ष नाही तर माझं काय तिकडं असले मग येणं होत नाही जास्त.
हा मला तर लय ते तुला तर नोकरी भाऊ मला तर पोरीच लग्न करायचं त्या कांद्या जीवावर झक मारली जमून ठेवलंय ना आता लय घोटाळे झाले.
हा काय झालं कांद्याचं काय आला नाही का चांगला कस काय
पूर्ण पिवळं पडलंय सगळं. काय माहिती राव काय मायाच कांद्यावर काय रोग आला का आमच्या मागे साडेसाती काय काय
त्याला औषध
कुणी काय करणी केली का काय कुणाला ठाव कांदाच पिवळा जरत पडलाय.
आता कोण करणी करणार आहे पण?
आता हे तुमचं सारखं सारखं तुमचं जळून गेलेलं असतं या शेतामधलं काही बी.
हा
गहू केला तुमचा पिवळा जरत महागल दे होता.
त्याला औषध वगैरे जरा चांगलं मारायचं ना स्वस्त भारीतलं घ्यायचं जरा स्वस्तातलं बघितलं जळणार तर काय होतील.
अहो घरात तीन पोते धान्य होते तिन्ही तिन्ही पोते इकले माहिती काय औषध मारायला एक का घरात दाणे खायला नाही तर आम्हाला एवढी भयान परिस्थिती.
हा
औषध किती महागायचे झाले तर मरणाचे महाग झाले.
तरी पण ते भावा तरी कांदे नीट व्हायनात म्हणल्यावर काय मरायचं करा तुला नोकरी आहे बाबा तू काय तो महिने दोन चार हजार गेले फवाऱ्यावर तरी तुला काय नाही वाटत.
मग औषध अरे पण खरं आहे पण आता हे- आता आमची बी काय या वर्षी आले चांगले नाही तर काय एवढं गेल्या वर्षी तुम्हाला माहित होतं कसे होते आमची बी.
ह्या वर्षी पण औषध चांगलं दिले आम्ही.
पण आता अहो पण तुमचं सगळं मान्य झालं पण आमची परिस्थिती आज हिचं लग्न आहे हिचं महिना दोन महिने त्या कांद्या जीवावर मी झक मारली
हा
तीन महिन्यावर लग्न आलंय.
जमून ठेवलं तीन महिन्यावर लग्न आले.
अरे देवा.
काय नाही येते काळजी पाणी बिनी बाजा खतबीत फवारणी जरा हे करा फवारणी
अहो असं वाटतं ना एवढे फवारे मारले तुम्हाला सांगतो असं वाटतं का तीच ईश पिऊन घ्यावा आणि मारावं.
असं नका बोलू असं नका.
इच्छाच नाही राहिली. अहो खरं नाही इच्छा नाही राहिली.
असं नाही अं, द्यायचं द्यायला देव द्यायचं म्हणजे कसं देत असतो पिवळे जरी असले तरी येत ना कांदा माल तर चांगला येईल
येईन येईन ह्या वर्षी चांगला कांदा येईन.
तुम्ही विचार करा एखाद्या मागे साडेसाती आता
ना.
अहो,
तुमचं जरा बरं आहे पण आमचं इतकं वाटोळ झालं का राखच झाली नुसती.
तुम्हाला नोकरी आहे म्हणून तुम्ही लगेच औषध पाणी आणता त्या खता बियाला पुरतात.
काय ते नोकरी काय आता काय तुम्हाला काय सांगायचं
आमच्याकडे पैसे नसल्यामुळे आम्हाला याला दाती चक त्याला दाती चक त्याला दाती दातीच कशी पाळी.
हम्म.
असं वाटायला लागलं ही शेती पडक पाडाव आणि विष पिऊन संपून जावा. ते आणलेलं औषध जे फवारायला आणलं ते आपणच घेवाव का काय वाटायला लागले.
नाही नाही असा विचार नाही करायचा.
शेतकऱ्यांनी जर असं बोललं तर कसं
हा.
काय नाही विलाज नाही शेतकऱ्यावर शंभर टक्के ही संकट आहे.
चालन बरं?
शेतकरी मरायसाठीच हे करायला लागलेत सगळे लोक असे.
उगाच फाशी घेऊन मरत आहेत काय? काही शेतकरी फाशी घेऊन मेले आणि काही क- विष पिऊन मेले आणि महागाई अहो पाचशे रुपयाची बाटली हजार रुपयाला देते आमच्या सारख्याकडे बघून माहिती आहे का?
अहो ये ना
ते तुमचं म्हणणं बरोबर आहे आपण औषध एवढं महागाचं आणतो पण मग जर आपलं कांदे निघाले काही निघालं तर
ना ना
जवळ माझ्या घरात कांदा आहे तवर भाव लागत नाही आणि घराच्या बाहेर कांदा ला पडला की मरणाचा भाव लागतोय.
कुठं एवढा भाव भेटतो?
एक एक कांदा खायला घरात मोतल होतय कालवानाला सुद्धा.
आता काय तिकडेच चाललंय काय फवारा फारा मारायचा काय
आता नाही आता ते कांद्यावर काय
आता लसूण माझ्या घरात होता मरणाचा तवा स्वस्त होता आणि आता लसूण बाहेर काढला की तिकडं महाग झाला मरणाचा महाग झाला.
मग? तसंच होतं अहो.
नशीब असते होईल ह्या लॉट नाही लागलं तर पुढच्या लॉट मध्ये लागेल येते न
असलं कसं
पुढच्या
चांगलं नाना नका टेन्शन घेऊ
आमच्याच पशी फुटकं नशीब आलंय.
तवर जायचे मरून आणि काय
ह्या लेकराच्या लग्नासाठी सगळं करीत होतो धडपड धडपड.
नाही नाही. येते न येते न चांगले येते न जा.
काय लोकाचा
चला.
हा.
कांदा बघून पोटात आग पडती.
चला
माझ्या लसणाला भाव नाही माझ्या कांद्याला भाव नाही जळून बसलं ही शेती.
बरं आहे. आयला त्या नानाचे कांदे जळाले म्हणा जरा अवघड आहे जरा.
हा ना हो, पाणी कमी पडलं असेल नाही तर.
हा ना बिचाराचा शेतकरी माणूस आहे आपलं जाऊ दे आपलं समज नोकरी पाणी आहे म्हणून जरा होतंय ऍडजस्ट लेक येतं पोरगी लग्नाला आली
त्या तेच तर. जाऊ दे काही कमी जास्त पडलं तर करू आपण त्यांना मदत.
करू आपण बोलू त्याचं काय अडचण नाही आणि नको रे पण एखाद्या शेतकऱ्याचं एवढं कष्ट करायचं मला मागायचे पैसे येतात हे करायचे बी आणायचे फवारणी करायची आणि असं व्हायला गेलो झोपा येत नाहीत माणसाला माहिती आहे का रात्र
बरोबर आहे तुमचं शेतकऱ्यांचं असंच आहे पण मला काय वाटतं सरकारने मदत करावी शेतकऱ्यांना अजून.
हम्म.
हाय की नाही?
हा ना ते शे- सरकार तर मदत करीत नाही म्हणून तर एवढा दिवस येत वाईट
बरं जाऊ दे चला मी लाईट आली वाटतं मोटर चालू करते मी.
हा बघ बरं मोटर कर.
काय लोकांचे कांदे इथं आपलं व्हाय ना बरं आणि काय चाललंय काय चालत त्या काय नाही चाललोय कांद्याच्या वावरात जाऊ म्हणलं फवारा मारायचे एक बाटली पुरतं औषध लाखोकून घेतली सकाळी पाचशे रुपये तेवढ्याच मारितो म्हणून मग आता काय करू कांद्यात नीट व्हायना राव लय फवारा मारा.
अरे राम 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 काय कुठं चालले तिघ तिघ होय का? हा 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 अरे बापरे ब- आता कांदा कसा आहे मग चांगला नाही का काय
कांदाच नाही आज इथं मस्त बाजार आहे तीन आणि चार हजार रुपये पण पुरं वाटोळ केलंय कांद्याच
कधी आपल्या वावरात च- चक्कर मार बघ कसा आहे कांदा अ मग?
बघितला होता मी कांदा चांगला आहे तो लय रागाट आहे.
डॉक्टर आणलेला आहे मी
डॉक्टर म्हणजे ग- औषध देतो का
अ, एकच नंबर आता मी गावातच चाललेलो आहे
बरं मग दे ना मग आपल्याकडे ये ना घेऊन राव येत असलं तर.
बोलवतो त्याला वाटलं तशी काय अडचण नाही चालन चालन मग माघारी येताना त्या डायरेक्ट तुमच्या वावरातच पाठवून देतो हा?
मग आम्ही हायत वावर देशील का घेऊन चालतंय ये मग घेऊन चालतंय चालतंय चल
चालन चालन.
जसा चांगला आलाय ती किती सांगते जोमाने आपला गेला यंदा कांदा.
लय जाळ झाला ते उपट ना मग इथे येतं हाताला लागत काय तुला?
अगं पण ठिकाणा काना कामाच्या टायमात कशी का हरणं चित्र दाखवतीस अयो उपट उपट झाडा काना काना निघाती आणि कामाला म्हणलं की मागं या.
जेवारी तरी बरी बा पण काय ते जेवारीला जाते कांद्याचा पुरा जाळ झाला त्याच्या आईला त्याच्यावर
पोटात आग पडायला लागली कांदा बघू बघू मरणाचा पैसा गेलाय काय? ह्या जनावराला बाटू फाटू काय ह्या
लोकांचे लोकांचे काय लागेल तेवढे पैसे.
त्या आईला हे नाना इकडे आहे का नाही? ए नाना इकडे ये. आम्हाला म्हणलं कांद्याच्या रानात आहे आणि इकडे काशी करतो का?
काय म्हणतो अरे मग ते कांद्याच्या रानातून इकडे चालतो मग तिथं कोर बसू मग.
अरे बाबा सकाळी आपलं काय बोलणं झालं?
हा चालतो म्हणला होता माणूस आणतो म्हणून.
हा तर मग मी डॉक्टरला रानात घेऊन गेलो कांद्याचं ते दाखवलं त्याला.
घेऊन गेलतो होय.
हा डॉक्टर आलाय ना सोबत आहे माझ्या.
बोलो की मग.
ओ डॉक्टर इकडे. लय भारी डॉक्टर आहे बर का.
हा का?
हो.
राम राम
राम राम राम राम. बघितले का कांदे?
बघितले. लय बेकार हालत झाली हो का
का आमच्यावरच मारेड सगळी फार लोकांच्या याच्यावर अहो लय औषध मार तिथं बाटल्या ढीग बघा ना द- दहा सात आठ दहा पोती दाणे इकलेत औषध आणायला.
मग तुम्ही औषधं नव्हती घेतले का? ते काय मारत तसले हलके औषधं.
मग?
मला सांगायचं ना आधी बरं झालं यांनी सांगितलं. तुम्हाला एकदम भारीतलं औषध देतो.
होते ना का पण नीट राव?
शंभर टक्के.
अहो खर्च करायला इथं एक रुपया नाही राहिला काय सांगायचं तुम्हाला
नाना. तुम्ही ना एकदा यांचं औषध वापरून बघा
हा. कांदा असा टवटवीत होईल ना एवढाला एक कांदा.
जबरदस्त.
त्या पोरीनं बी तेच औषध वापरलंय काय की तेव्हा त्यांचा कांदा अलीकडचा भारी आलाय. तुम्ही तेच वापरलंय का?
कोणाच ते खेडकर वय?
हो.
ते माझ्याकडूनच नेलंय औषध. माहित नव्हतं काय?
नाही हो.
काय नाना म्हणायचं राहू आतापर्यंत ते कांदा तुमचा पिवळा नसता झाला माहितीये का?
पैशाने झाला ना सगळं काय सांगाव तात्या पैसाच नव्हता.
पैशानी म्हणजे?
पैसे नव्हता ते.
औषध घ्यायला पैसाच नव्हतं.
मग आता औषधाला पैसे तर लागतील ना. कंपनी माझ्या बापाची थोडी.
नाही ते बरोबर आहे पैसे तर लागते नाच भाऊ.
किती खर्च
किती लागते ना साहेब?
कमी कमी सात आठ हजार रुपये लागतील.
पैशाचा बंदोबस्त करावा लागेल भाऊ.
माझ्या तर डोसक्यातच फिरलं आठ हजार म्हणलं की
माझं जे काम होतं मी ते केलं. डॉक्टर तू म्हणला की बाबा डॉक्टरला आण मी घेऊन आलो. आता इथून पुढचं पैशाचं बाबा ती तुम्ही तुमचं
का त्या पैशाचं कारण राव ऍडजस्ट मी देतो ना कांदे निघाले पैसे
अं,
नाही मी औषध तसं संगी घेऊन आलोय पण पैसे तर लागतील ना मला बी पुढं वर रिपोर्ट द्यावा लागतो.
पोरीच पोरी
तुम्ही द्या की उस ना मग.
नाही हो ऍडजस्ट नाही होणार माझ्याकडनं.
पोरगी शाळेतून काढे राहतो
अहो हिच्या वह्या पुस्तकासाठी हिला घरी ठेवलंय दोन तीन महिन्यावर लग्न आलंय
नाही बरोबर आहे ते खेडकरचेच अजून त्याचे ते तीन का साडेतीन हजार रुपये देणं बाकी.
तुमचं ते
त्यांना थांबता ना तुम्ही ते मोठे लोक आहेत आम्हाला गरीबाला कोण थांबायचे तात्या
हो. नाही तसं नाही मी दिले असते ना ना पण पैसेच नाहीत ना खरे नाहीत अं, नाही पैसेच नाहीत
काहीतरी करा
आता काय द्यायला बी नाही
एक काम कर ना मग.
काय?
पैसे होते ना तुमचे तुझ्या बायकोचा दागिना ठेव ना घाल पुरीच्या गळ्यात चेन आहे बायकोच्या गळ्यात आहे ठेव ना.
ती डुप्लिकेट आहे तात्या ती काय
ते पाच हजाराचं मीच
बरं हे तर हे
ओरिजिनल आहे
आणलंय
डुप्लिकेट आहे का
नाही ही आहे भाऊ ओरिजिनल.
बाजारातून आणलंय तिला हे आहे.
मग हे ठेवा ना मग अं, किती सात का आठ हजाराचे किती आठ हजार का कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये येतील नाना ठेव ना सावकाराकडे ठेव घाण.
आठ आठ लागतील.
मग असं करा की होय.
हं, घ्यायचं
दुसऱ्याकडे देऊस तर तुमच्याकडेच देतात की.
तुम्हीच द्या मग त्याला मग आम्ही पैसे दिले मग तुम्ही देऊ पैसे
हा.
चालन मग हा माझ्याकडे द्या.
मी तुम्हाला औषध मी यांना औषध देऊन जातो ते काय असेल तुम्ही मिटून मला पैसे अकाउंटला पाठवून द्या.
हा. चालन चालन चालतंय ना हो
हा?
ते मग काय
चालतंय.
हो.
आता झालंच झालं नीट तेवढंच पोरीचं लग्न तरी होईल ते कांदे कांदेच गेल्यावर मग आपण काय करणार
द्या बरं.
नाना हे औषध आणि ऐका मी काय सांगतोय. हे औषध घ्या मी काय सांगतोय.
हा.
लहान लेकराच्या हातात ही पडता कामा नाही बरं का.
नाही नाही ते ते नाही होणार.
हा जपून ठेवा व्यवस्थित.
ते नाही नाही नाही
आणि फवारणी करताना पण तोंडाला जरा बांधा बर का.
नाही फवारणी करतो बरं झालं धर मग आता काय एवढं मी देतो कांदे इकल्यावर मग मावा मला मागं देऊन टाक
हो. हा चालन चालन चालन. चालन चालन. बघू आपण पुढची पुढं पैसे.
मला फोन पेला टाका पैसे हा? येऊ का मी?
हा हा टाकून देतो.
हा?
हो हो. का सोडू गावापर्यंत? लय भारी बरं का डॉक्टर. ना ना.
आता काय माहिती राव का व ते
एकच नंबर. तुम्ही वापरून बघा.
आमच्या पुरीच्या लग्नाला पैसे देताल ना?
आता एवढं मोड तिचं तिचं गळ्यात सगळं काय राहिलं नाही तर आता एवढी भयान
हा, लंडी झाली.
नाही आता बरोबर आहे पण हो का आता माझ्याकडे असते मी दिले असते नाना.
परिस्थिती
पण नाही तर मी तरी कुठून देणार आहे?
अरे पण वेळ आल्यावर कोण नाही राव वेळ आले
त्याच्यामुळे आता कसं आहे त्याला पण विश्वास आता आपण तुम्ही कॅश दिले असते ना दुसऱ्या वेळेस त्या माणसाने डॉक्टरनी पैसे नसते मागितले. उधार दिलं असतं तुम्हाला.
नाही ना राव तात्या आमच्याकडे पैसेच नाही तर काय बघ ना लेकरू शाळेतून काढले तुला सांगतो पु- पा- पुस्तकालयाला पैसे नाही म्हणलं राबाई घरी लग्न
हो, पण आता तुमच्याकडे पहिल्यापासून अशीच कडकी चालू आहे.
वह्याच नव्हत्या तिला.
करून टाकू आता तीन महिन्यावर लग्न आले तर आता जमून ठेवले जमवलं इथंच नगरमध्येच हा काय नाही मुलाचं दुकान आहे
कुठे जमवलंय ती? होय का? काय करतोय मुलगा? वा वा.
नगरच्या बाजूला ती वैतागवाडी नाही होय.
पण आता त्याला दोन चार
हा हा हा.
तिथलं पोरगा.
दोन चार ही करावं लागेल ना
अहो पण तुम्हाला ती वैतागवाडीची कशी पोरं आवडले बरं?
जाऊन तात्या नात्यातून होतं टाकलं जमवून आपल्याकडे नाही पैसे पाणी आपली परिस्थिती अशी जराशी मग म्हणलं जाऊ
बरं जाऊ दे आता ती झालं ते झालं आणि आणखी एक गोष्ट सांगतो नाना. आदोबर कडू.
बोला ना.
तुम्ही दागिना दिलाय माझ्याकडे.
हा हा, मग विश्वास आहे म्हणूनच दिलाय ना
काय? हा. आता हे काय माझ्या घरी राहणार नाही. हे दागिना मी सावकाराकडे जमा करणार. त्याच्याकडनं पैसे घेणार तुम्हाला आणून देणार. ह्याच्यामध्ये माझा काय फायदा नाही. सकाळी तू म्हणला म्हणून मी त्या डॉक्टरला इथपर्यंत आणलंय. काय?
बरं चालतंय ना.
हा. तर माझं एवढंच म्हणणं आहे. सावकार तर किती टाकलेला आहे तुला माहिती आहे. काय? काय कर ते वायदा करणार हे मला माहिती आहे. महिन्याच्या वायद्यावर ठेवितो आणि महिन्याच्या आतमध्ये त्याच्या पैशाची तुम्ही व्यवस्था करा.
हो.
नाही करतो करतो
नाहीतर महिना उलटून गेला तुमच्या दागिन्याला.
दर
बोलू देणार.
हा समजून घ्या.
करतो करतो तात्या करतो करतो आम्ही करतो चालतो
हा चला येऊ का मी? आणि हे औषध पोरांचं सांभाळा जरा हो हो येऊ का?
हो मारतो मारतो मारतो.
काय बाबा आता हे दागिना गेलाय नाही कांदे जर नीटनेटके नाही झाले तर कसं व्हायचं
कसं वाटतंय हो तुम्हाला तीन महिन्यावर लग्न आलंय माझ्या गळ्यात काळी पोत सुद्धा नाही राहिली मने मंगळसूत्र बी देऊन टाकलंय आता तर.
करू बाबा पुढल्या आता हे कांद्यात जर झालं काय बरं वाटतं तर सगळंच होईल पण आता नाही जर आल्यावर जर मग कसं वाटलं व्हायचं
लोकांच्या कांद्याकडे नजर गेली तर असं आबाळ फाटल्यासारखं होतंय माझ्याच कांद्याला कसं झालंय काही
जाऊ दे, देव आपल्याच मागे लागलाय वाटोळ्याच्या त्याचा काय विचार करायचा
लग्नाच्या टायमाला तसंच कांद्याच्या टायमाला असं झालंय. आता लग्न तोंडावर आलंय होतं ते बी सगळं जवळच गेलंय बैल इकून टाकले गळ्यातली पोत घाण ठेवली आता चार पाहुणे आले तर आया बाया देखत माझ्या गळ्यात पोत नको होय.
आता काय करावं त्याला मग आता काय परिस्थिती आता जर त्या औषधवाल्याला आपण पैसे नसते दिले त्याने औषध नसते दिले आणि हे तर म्हणते त्या औषधाचा लय गुण आहे तात्याचे चांगली कांदे झालीत खेडकरची झाली सगळेच झालीत मग आता आपण काय नाही मारायचं औषध
मारा जसं होईल तसं आता काय करावं मग रडू येतंय काय काय करावं वाटत आहे ते रडाव तरी कवर आग पडायला लागली पोटात रडू रडू
आता त्याला इ- इलाज नाही त्याला आता
गटा गटा भाकर खाते आणि रानात फवारा घेऊन पळते काय काय कर काम करते शेजारणीचे बैल घेऊन त्या दिवशी पाळी हाणली आहे. तुम्ही तिकडच्या पट्टीत गेला तेव्हा सगळी पाळी मी हाणली आहे.
आता त्याला काय इलाज आहे करावं तर लागणारच आहे. आता आपल्या नशिबाला आलंय त्याला काय पर्याय नाही दुसरं काय
ए पुरी ते गवत उचल काढ तिकडं तुम्ही उचला हे हे औषध तुम्ही घ्या मी हे नेते टाकीन ते
हम्म हा.
चालतंय.
हा का बसायचंय लय रडत फिडत बसू नका ह्या जवारीकडे बी बघून आता काय नका
नाही नाही काय नाही आता मला वाटतं ह्याच बाटल्यात एक एक बुच्चन मारितो मी
तसलं काय मनात आणू नका बाबा
वैताग आलाय पुरा जीवनाचं काय ते रोजच फवारून रोजच कांदा आणि रोजच ही माझी इच्छाच नाही राहिली ती शेती करायची इच्छा नाही राहिली.
आता त्या पोरीचं लग्न आलंय चार रोजावर आणि बापस असा करून बसल्यावर काय करायचं पुन्हा म्या कुठं जीव द्यायचा पुन्हा तळ्यात जाऊन
मग एक काम करू ना चल घरी आपण तिघं बी थोडं थोडं घेऊन संपून टाकू काय डोक्याला ताण घ्यायचं हे रोजच धडा आपल्याकडे पैसेच नाहीत शेती करायला तर करून तरी काय फायद्याचे पैसे पाहिजे पैशावाल्या शेती आता ते लाख पन्नास पन्नास हजार रुपये खर्च करते तेव्हा शेती होती.
गोरगरिबाच्या शेतापायी लोक अंबानी झालेत करोडपती झालेत टाटा बिर्ला झालेत मला वाटायला लागले खरंच आपण तेच करावं काय की गरीब शेतकऱ्याने जगावं नाही असंच वाटायला लागले आता
इथं हजाराची गोणी झाली दोन हजार रुपयाला आणि पाचशे रुपयाची बाटली आता हे औषध असेल दोन हजाराचं त्याने आठ हजार रुपये घेतले
टायमाला भाकर खायला भेटायला गेली मरणाची फजिती ठेशासंग भाकरी खावत खार बारा महिने घालवावा कालवणाला टायमाला भाजीपाला मरणाचा महाग झालाय बाजाराला गेले तर त्या दिवशी हजार रुपयाची नोट पुरली नाही
तर बोला ना नाही यायचं राव आता निघालोच लगेच चल.
चला घ्या घे ते जा. गेली का पोरगी तोवर अरे देवा चला चला आ.